नमस्कार, Nilima's Innovationमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून चटपटीत मसालेदार पापडी कशी बनवायची ते. विकतची पापडी ही मैद्याची असते, पण मी इथे मैद्याचा वापर न करता गव्हाचे पीठ वापरले आहे. तसेच ही पापडी टिकाऊ आहे, अगदी एक ते दोन महिने हवाबंद डब्यामध्ये आहे तशी राहते. इथे तुम्हाला मी आवाज ऐकवते की हे पापडी किती खमंग आणि कुरकुरीत झाली ते. पाहिलत ना, ही पापडी किती कुरकुरीत बनवून तयार झाली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी एका परातीमध्ये एक मोठा बाउल किंवा दोन कप गव्हाचे पीठ घेतले आहे. यामध्ये पाव कप बारीक रवा टाकूयात. रव्यामुळे पापडी छान कुरकुरीत होते. मोठा रवा असेल तर मिक्सरला फिरवून टाकणे. चवीपुरते मीठ टाकणे. एक छोटा चमचा जिरेपूड टाकूयात. अर्धा छोटा चमचा गरम मसाला, पाव चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला टाकला तरी चालेल. एक छोटा चमचा चिली फ्लेक्स टाकूयात. चिली फ्लेक्स नसेल तर लाल मिरची मिक्सरला फिरवून टाकणे किंवा लाल तिखट टाकणे. एक चमचा कसुरी मेथी टाकणे. ही कसुरी मेथी हाताने थोडी क्रश करून टाकूयात. कसुरी मेथीमुळे पापडीला छान टेस्ट येते. पिठामध्ये मसाले मिक्स करून घेऊयात. मसाला पिठामध्ये मिक्स करून झाला की यामध्ये दोन चमचे तेल टाकणे. हे तेल गरम केलेले नाही, थंडच तेल आहे. तेल सर्व पिठाला चोळून घेऊयात. हे तेल पिठाला चांगले चोळून याचा गोळा झाला पाहिजे. पिठाला तेल चोळून झाले की यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून पीठ घट्टसर मळून घेणे. कणिक छान घट्टसर मळून झाले आहे. आता ही कणिक दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवूयात. पंधरा मिनिट झाले आहेत, कणिक छान भिजले आहे. आता या कणकेला थोडे तेल लावून दोन ते तीन मिनिट मळून घेऊयात.
कणिक मळून झाले आहे. आता याची पापडी बनवायला घेऊयात. पोळपाटाला थोडे तेल लावूयात, म्हणजे लाटताना पोळी पोळपाटाला चिकटणार नाही. कणकेचा छोटा गोळा घेऊन याला पातळसर लाटून घेऊयात. पोळी लाटताना जाड न लाटता पातळसर लाटून घेणे, म्हणजे पापडी छान कुरकुरीत होईल. तुम्ही पाहू शकता पोळी या पद्धतीने पातळसर लाटून घेणे. पोळी लाटून झाली की याला काट्याच्या चमच्याने या पद्धतीने होल करून घेऊयात. काट्याचा चमचा नसेल तर तुम्ही येथे स्वच्छ काडीचाही वापर करू शकता. असे केल्यामुळे ज्या वेळेला आपण पापडी तेलामध्ये तळू ती खूप जास्त फुगणार नाही. होल पाडून झाले की आता एका वाटीच्या साहाय्याने गोल आकारामध्ये ही पापडी कट करून घेऊयात. तुमच्याकडे जर वेगवेगळ्या शेपचे कुकी कटर असतील तर त्यानेही ही पापडी कट करू शकता. पापडी कट करून झाली की राहिलेली कणिक काढून घेऊयात. या पद्धतीने पापडी बनवून तयार झाली आहे. आता आपण ही पापडी तळून पाहूयात. तेल गरम झाले आहे, तेलामध्ये पापडी तळून घेऊयात. पापडी तळताना तेल जास्त गरम नसावे, तेल लो फ्लेमवर आणि कमी तापलेले असावे. जास्त गरम तेलामध्ये पापडी पटकन लाल होईल आणि मग खाताना ती करपट लागेल. पापडी तळताना ती एकसारखी हलवत तळून घेणे, म्हणजे ती छान कुरकुरीत होईल. पापडी तळून झाली आहे, आता काढून घेऊयात. गव्हाचे पीठ मैद्यासारखे पांढरे नसते, ते थोडे लालसर असल्यामुळे या पापड्या तळल्यानंतर थोड्या लालसर दिसतात, पण खायला खूपच छान लागतात. राहिलेल्याही पापड्या तळून घेऊयात.
या पद्धतीने सर्व पापड्या लाटून तळून घेणार आहे. तयार आहे आपली गव्हाच्या पिठाची चटपटीत मसालेदार पापडी. रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.